राधे राधे. चला तर बघूया आजचा ब्लॉग. मी आज जातोय बोरिवलीला नॅशनल पार्कला. तुम्हालाही दाखवतो माझा पूर्ण ब्लॉग. चला बघूया. हाय मित्रांनो. तर मित्रांनो, सकाळचे नऊ वाजले आहेत आणि गर्दी बघा, खूप क्राऊड आहे. आणि आम्हाला आता बोरिवलीला जायचं आहे, तर पहिला ट्रेन पकडायला लागेल.
आम्हाला जायची पब्लिक नुसती धावते.
दोन फ्रेंड्स पण आहेत माझ्यासोबत, त्यांना पण तुम्हाला दाखवतो मी. ते तिकीट काढतायत, मी मोबाईलवरून काढले आहे पहिलाच, सो आपला काही इश्यू नाही. तर ते लोक इथे उभेच असतील आणि उभेच आहेत मित्रांनो.
तर माझ्या मित्रांनो बघा, मॉर्निंगला पण गर्दी आणि संडे आहे आज, तरी पण बसायला पण नाही भेटला आम्हाला, उभ्यानेच जावं लागेल. मित्रांनो, मी गेटपाशी उभा आहे बोरिवलीला नॅशनल पार्कच्या. बघा आता आतमध्ये एंटर करून दाखव.
बघा किती आहे. नॅशनल पार्कला आम्ही आलो आहे, तर गर्दी बघू शकता. इथे मी एकदा आलेलो तेव्हा हरवलेलो, कारण की इकडे रेंज बिंज काहीच येत नाही. खूप खूप गर्दी आहे बघा. मी नॅशनल पार्कमध्ये एंट्री केलेली आहे बघा माझ्या मित्राने. मी खूप मस्त वाटत आहे, खूप थंडगार आहे इथे.
इको आहे, इकोला पर सीट फिफ्टी रुपीज आहे आणि खूप कॉस्ट खूप जास्तच आहे. तरी आता जाऊया आपण. सहा किलोमीटर आहे वरती जायचं असेल तर आपल्याला.
आपल्याला दादानी सांगितलं आहे की सायकलिंग दोन तासचे ऐंशी रुपये आहेत आणि गाडीने येऊ शकता तुम्ही पन्नास रुपयात. खूप गर्दी आहे, लोक चालत पण जात आहेत, कसे जात आहेत काय माहीत नाही बाबा, लय लांब आहे. सहा किलोमीटर आहे वरून खालून वर जायला.
गर्दी बहुत है बेटा, आज कोई भी फोटो अच्छी नहीं। मैं ना फर्स्ट जनरेशन बनूंगी ताकि मेरी बेटी को अच्छा आता होगा, सेकंड जनरेशन बन जाएगी. आवाज कम, आवाज थोड़ा सा है, थोड़ा सा है.
आलेली गाडीमध्ये कधी बाहेर येतोय असं होत होतं. मग राहुल कसं वाटलं भाई गाडीमध्ये? राहुल आणि सौरभची हालत बघा काय झालेली आहे, एकदम चेंगटले पेंगटले. कन्हेरी लेणी नॅशनल पार्कच्या पायथ्याशी आलेलो आहे आणि आता वरती जातोय.
पेट पूजा पण झालेली आहे, कलिंगड खाल्लेलं आहे आणि आता वरती आम्ही चढू पूर्ण.
तिकीट तिकीट काढावे लागते, इथे पण तिकीट काढायला लागेल आता आतमध्ये व्ह्यू बघायला.
कपल भाई, नुसते कपल भरलेले होते बघा, नुसते कपलांची लाईन आणि आम्ही तीन दलिंदर.
खूप क्राऊड आहे आणि खूप गर्दी पण आहे. तुम्ही पण इकडे एकदा विजिट विजिट करा, येऊन खूप मस्त वाटतं मला तरी. तुमचं माहीत नाही.
हरवला तर ह्या मॅपच्या सहाऱ्याने घरी जायचं परत रिटर्न.
मित्रांनो, तुम्हाला झाड माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा मला.
तर देखो गाईस कसे बसलेत, थोडा त्यांची मस्ती नको करू ना, ते येतील. लेणे वन कनेरी. तर फ्रेंड्स
बांधकाम खूप जुनं आहे आणि बघा किती मस्त पद्धतीने बांधकाम केलेलं होतं. दोन हजार
हाय गेला. काय व्ह्यू आहे बघा आणि किती पब्लिक, नॉनस्टॉप पब्लिक चिक्कार येत राहते इथे. तर राहुल कसं वाटतंय तुला? मस्त वाटतंय.
लेणीचा व्ह्यू बघा, पूर्ण दाखवतो तुम्हाला मी. हे बघा किती मस्त वाटतंय, पूर्ण व्ह्यू दाखवलाय.
लेणी दोन बघा. वाव, हे काय रे, हे काय आहे?
बघा, जुन्या काळातलं दोन हजार वर्षातलं बांधकाम आहे हे.
खूप मस्त. वाव, बघा आतमधलं बांधकाम बघा.
ले देव गौतम बुद्ध.
हाय, खूप मस्त वाटतंय मित्रांनो आणि खूप खूप तुम्ही पण एकदा व्हिजिट करून घ्या, कारण की असं चान्स पावसाळ्यात खूप मस्त भेटतं. बघा.
आपल्याला राहुल पकडून दाखवेल आता.
बारका हे असेच असतात, मोठे एवढेच पाहिजेत.
कसा धावतोय राहुल, पकडतोय.
हे असे चोंट्यात नसतात गावाला. ए मारशील का?
हे मारू नको. हा बघा, अरे चावेल ना.
नाही हो, जास्त चावत नाही.
नाही चावत आता, नाही नाही. राहुल आपला गावचा आहे भाई, त्याला एक्सपिरियन्स आहे.
घेऊन जा, आजची सोय झाली.
आजची सवय झाली बिचारा. अरे बस बस, आम्ही नाही तुला काय करत. ओ डेंजर आहे रे, नाही उतरू शकत भाई.
तिथून तिथून पोरं येतात.
सीड्या बघा मित्रांनो कशा आहेत, एकदम मस्त.
हे फ्रेंड्स, हाय.
झोपले आहेत. टायगर ते बघ पुढं. तो बघा एकदम मोठा पुढे. ते त्याचे बछडे आहेत आणि ते मोठे दोन टायगर. <laughs> आज संडे आहे तर तो एकदम मस्त झोपलाय. तो बघा दोन दोन आहेत. आवाज नाही काय तो? वा. गोट्या दिसायला गेला. आला उकून नाही तो. आणि बोलतोय चालत येतोय. हे हे अरे म्हटल्यावर झाकलं. शेपूट हल्ली आहे बाबा, समजेल.
सिमेंट नाही.
ए, जिवंत आहे, जिवंत आहे. असली आहे. हा ये रे.
खूप मजा आली. आम्ही पूर्ण नॅशनल पार्क फिरलो आणि खूप मस्त वाटलं. आता आम्ही ही व्हिडिओ इथे थांबवतो. तर मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या राहुलला सपोर्ट करा.